कारखाना चालवता येत नसेल तर राजीनामा देऊन रिकामे व्हा. सभासदांना विश्वासात न घेता कारखान्याचा खेळ आटोपू नका. सहकार शिरोमणी बचाव कृती समितीच्या बैठकीत सभासदांचा कल्याणराव काळे यांना इशारा. 3 वर्षापूर्वी सहकार शिरोमणी साखर कारखान्याची निवडणूक झाली. या निवडणुकीत कल्याणराव काळे यांच्या पॅनलचा विजय झाला. कारखाना चांगला चालवून सभासदांचं हित जपण्यासाठी सभासदांनी टाकलेला हा विश्वास होता. परंतु या विश्वासाला तडा घालवण्याचं काम कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्याकडून होऊ लागलंय. निवडणुकीनंतर 3च वर्षात हा कारखाना खाजगी व्यक्तीला चालवण्यास देण्याचं धोरण त्यांनी आखलंय. त्यांच्या या धोरणास सभासदांकडून तीव्र विरोध होऊ लागलाय. सहकार शिरोमणी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या बैठकीत विरोध हा मोठ्या प्रमाणात दिसून आला. पंढरपूरमधील वाखरी येथील सद्गुरू मंगल कार्यालयात ही बैठक पार पडली. या बैठकीस ॲडव्होकेट दीपक पवार, स्वेरी कॉलेजचे डॉक्टर BP Ronge, शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, दत्तात्रय ताड, विलास शिवाजी पाटील, प्राध्यापक महादेव तळेकर यांच्यासह सहकार शिरोमणी कारखान्याचे सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. कल्याणराव काळे ठरले अपयशी. स्वर्गीय वसंतराव काळे यांनी पंढरपूर तालुक्यात सहकाराचं जाळं विणलं. चंद्रभागा सीताराम साखर कारखाना, चंद्रभागा डेअरी, प्रतिभा पतसंस्था, यशवंतराव चव्हाण पतसंस्था, न्यू चंद्रभागा कारखाना, परिते अशा अनेक संस्था त्यांनी उभ्या केल्या. परंतु कल्याणराव काळे हे या संस्था चालवण्यात अपयशी ठरले. सीताराम साखर कारखाना, चंद्रभागा डेअरी विकून झाली. आता उरला सुरला सहकार शिरोमणी साखर कारखाना दुसऱ्याच्या घशात करण्याचं काम काळे यांच्याकडून होत आहे. आता सभासदांनाच पुढे येऊन हा कारखाना वाचवावा लागेल. काही झालं तर या कारखाना ठेकेदारांकडे जाता कामा नये, यासाठी वाटेल ती किंमत मोजण्याची हिंमत सभासदांनी या बैठकीत बोलून दाखवली आहे.
आणि वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा आमच्या सभासदांच्या मालकीचा असून आमच्या हक्काचा तो कारखाना आहे. ही संस्था जर कोण भाड्याने देणार असेल आणि कोणता जर तो जर भाड्याने घेणार असेल एखादा उद्योजक, तर त्याला इथं पाऊल देखील आम्ही ठेवू देणार नाही आणि आमची प्राणांतिक लढाई लढून शेवटचा श्वास असेपर्यंत देखील आम्ही त्याला या संस्थेमध्ये शिरू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. कारण ही आमच्या हक्काची संस्था आहे, ही काय कोणाची जहागिरी नाही. आणि आमच्या पूर्वजांनी जी संस्था उभा केली ही तुमच्या उद्योगधंद्यासाठी उभा केलेली नाही, तर आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी ही संस्था आम्ही उभा केली.